अलीकडच्या काळात पत्नीकडून होणारा पतीचा छळ, हत्या यासारख्या घटना बऱ्याच प्रमाणात समोर यायला लागल्या. संविधानाने महिलांना कायदेशीर अधिकार दिलेत, ज्याचा वापर करून त्या न्याय मागू शकतात. पण सध्या अशाही महिला आहेत ज्या कायद्याचा चुकीचा वापर करून पतीचा छळ करताना दिसतात. मग अशात सर्व अधिकार फक्त महिलांनाच आहेत का? पतीला काही अधिकार नाही का? असा प्रश्न सातत्याने विचारला जातो. याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पुरुषांना कायद्यानं काय अधिकार दिलेत ते जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. दोन वर्षांपूर्वी महेश तिवारी नावाच्या एका वकिलाने राष्ट्रीय महिला आयोगासारखं राष्ट्रीय पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी केली. त्यांनी एनसीआरबी आकडेवारीचा हवाला देत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस साली देशात एक लाख चौसष्ट हजार तेहतीस लोकांनी आत्महत्या केल्याचा उल्लेख आहे. त्यात विवाहित पुरुषांची संख्या एक्क्याऐंशी हजार त्रेसष्ट इतकी होती, तर विवाहित महिलांची संख्या अठ्ठावीस हजार सहाशे ऐंशी इतकी होती. जर युके किंवा युएस देशाबाबत बोलायचं झालं तर तिथे घरगुती हिंसाचारासाठी जेंडर न्यूट्रल कायदे आहेत, परंतु भारतात हा कायदा फक्त महिलांसाठी आहे. पण मग पत्नीनं छळलं तर पतीने कुठे जायचं हा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे जाणून घेऊया की पतीचे अधिकार नेमके काय आहेत किंवा पुरुषांचे अधिकार नेमके काय आहेत. असं पाहायला गेलं तर पतीजवळ पत्नीसारखे विशेष अधिकार नाहीत, पण सुरक्षा, सन्मान यासाठी कायदेशीर अधिकार दिले ते कोणते जाणून घेऊया. पत्नी जर पतीवर घरगुती हिंसाचार करत असेल तर ते पोलिसांची मदत घेऊ शकतात. जर पत्नी पतीवर चुकीच्या कामासाठी दबाव आणत असेल तर तो शंभर नंबरवर कॉल करून मदत मागू शकतो. पतीने जर स्वकमाईने एखादी संपत्ती बनवली असेल, जमा केली असेल तर त्यावर फक्त त्याचा अधिकार असतो. पत्नी आणि मुलं त्यावर अधिकार दाखवू शकत नाहीत. पण पतीला वाटलं तर तो ती संपत्ती एखाद्या ट्रस्टला देऊ शकतो किंवा दानही करू शकतो किंवा मग पत्नीला आणि मुलांना देऊ शकतो. पत्नी जर पतीचा मानसिक छळ करते, जसं की मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना भेटू न देणं, घरातून बाहेर न पडू देणं, कुटुंबाला भेटू न देणं, वारंवार नामर्द असल्याचं म्हणणं, शारीरिक हिंसा करणं, एखाद्या कामात सतत टोमणे देणं, सर्वांसमोर किंवा एकट्यात शिवीगाळ करणं, सातत्याने आत्महत्येची धमकी देणं किंवा असं काहीही जे एखाद्या पुरुषाला मानसिक छळासारखं वाटू शकतं, तर अशा स्थितीत तो पोलिसांकडे किंवा कोर्टातही दाद मागू शकतो. पत्नीप्रमाणे पतीलाही हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार मेंटेनन्स म्हणजे पोटगीचा अधिकार आहे, पण या प्रकरणात सुनावणी नंतरच कोर्ट निर्णय देतं. पती घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल करू शकतो, त्यात पत्नीची सहमती असणं गरजेचं नाही. अत्याचार आणि जीवाची भीती असल्यास तो याचिका दाखल करू शकतो. कोर्टानेही एकतर्फी घटस्फोट किंवा सहमतीशिवाय घटस्फोट घेण्याचा अधिकार पतीला दिला आहे.
मुलाच्या कस्टडीवर पतीचा समान अधिकार असतो, पण कोर्ट मुलांचं भविष्य पाहून आर्थिकदृष्ट्या सक्षम पालकाकडे त्याची कस्टडी देतं. जर मुलगा छोटा असेल तर त्याची देखभाल आईकडे देतात, पण आई सक्षम नसेल तर कोर्ट त्यांचा निर्णय बदलू शकतं. असे काही अधिकार आहेत जे पतीला म्हणजे पुरुषांना सुद्धा देण्यात आलेले आहेत. याचाही वापर पुरुष आपल्या गरजेच्या वेळी अवश्य करू शकतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.